तर बघा आता आवरून आम्ही निघालोय आणि घरनं काही स्टार्ट केलं नाही ब्लॉग आणि सकाळपासून पण काही घेतलं नाही. आज आहे बघा रविवार, रविवार असल्यामुळं गर्दी सगळी रस्त्याला. तर आम्ही आवरून चाललोय आता आणि साडी ही घातली मस्तपैकी आणि सात हेताच वाजल्यात. तर बघू आता किती उशीर लागतोय जायला, चालतच चाललोय. आत्या पुढं आणि पिहूला घेतलंय ताईंनी हाताला धरून चाललंय. तिकडे दुर्गा चलती, तिला चालायचंय, पिहू चालते या त्याच्यामुळं. तर चला आता आम्ही
पाणी नाही आणलं, राहिले घरी बॉटल.
का
अगं बाटल्या घेतल्या, घरीच राहिले, तुला घ्यायला नाही.
तिथं असन की. चला ह्यांनी घरी आलं होतं, मला म्हणले पटकेच आवरून या, त्यांना म्हणलं न्यायला या, मला म्हणले ये. आपणला पण म्हणलं या आम्ही घरीच आहे. तर आपण म्हणले इतक्या जणी तर चालत या तुम्ही. तर आता आम्ही चालतच निघालोय. इथे कोण आहे, चला.
शो बघायला मम्मी.
इकडे की. मांडी बसायची माझी.
ते बघ तिथे.
तर बघा आता आम्ही पोहोचलो चालत चालत येऊन. पप्पा कुठे आहेत र? हा ते तू इथं बसलेला का? बरे आता आपण बघू, बस खाली. त्यांनी म्हणलं तिकीट देऊ नको, त्यांनी शंभर वाले दिली होती, शंभर वाली तिकीट दिली.
आत्या आत्या इथं बस, इथं बस.
झालं. हे माझं दुःख आहे आप्पा.
या मायला ये इकडे. तुझी चिमणी मागं यायला वाडा पाठवून दे.
मरायला तयार आहे आप्पा. माझ्या बायकोचं नाव होतं गणे गणे गणे.
आईला तोंडाने शिकू देत या.
आप्पा,
माझ्या बायकोचं नाव गणे या.
तुमच्या पाया पडतो आप्पा तिच्यासाठी.
तुमच्या बायकोचं नाव दोन्ही, ह्याच्या बायकोचं नाव दोन्ही, तर बस काय.
आला का हे केवढा तीस पस्तीसचा झाला आता वडो.
तीस पस्तीस झाला
त्याच्यासाठी तिनं दिला किती वेळ, तिनं बघितलेली झाली पळून सरळ.
तुझ्यासाठी म्या दिला किती वेळ, मला पैशाचा लागला.
आई बापानं बघितलेली स्थळ, त्या पोरीला झाली लेकरं बाळ. आई बापाने बघितलेली स्थळ, त्या पोरीला झाली लेकरं बाळ. आता तरी, आता तरी, अगं आता तरी बघ वळून, बघ येतंय का तुमचं जुळून. हा, आता तरी बघ वळून, बघ येतंय का तुमचं जुळून.
आप्पा, माझं सगळं संपलं. आज तिचा सोहळा वय आप्पा.
मला सोडून कसं काय पोहळा?
आप्पा, तात्या, ती तिकडे पलंगावर आणि मी इकडे स्टेजवर आहे.
आदर्श
मी विधवा झालो आता.
विधवाला रडू.
आप्पा, मला आता सहन होईना. माझ्या आता छातीत कळी यायला लागली. मी जातो.
मी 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 याला घेऊन जातो वाड्यावर, चांगला सटगळ्यात घालतो म्हणजे या वाड्यात बाई तुला सांगतो.
हा जाओ.
लग्न झाले.
तर बघा रात्री शो बघायला गेलो होतो आणि रात्री शो संपल्यानंतर तिथंच थांबले. फोटो इथे बरेच जण भेटले, फोटो इथे काढले ह्यांच्यासोबत माझ्यासोबत ह्यांनी. तर डायरेक्ट आता पाच वाजले बघा आणि ब्लॉग इथे अपलोड करूस तर उशीर लागणार, तर मी लगेच टाकणार आहे. तर बघा रात्री मी ब्लॉग नाही कंटिन्यू करू शकले, तर माझ्या पोटात पण लय दुखत होतं आणि ही जी मस्त आहे ना माझा असला फन फन करतोय ना रे करतोय आणि दुखतोय. तर काही उपाय असला तर सांगा कमेंटमध्ये. इतकं म्हणजे सकाळपासून मला दमच निघाना. सकाळी मी कांदा कापलाय बघा, कांद्याची टरका निघताय इथं, तर त्या कांद्याने दुखतंय कशाने दुखतंय काय माहिती, नुसता ही फन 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 करतंय ते डेंजर. तर मी आता उठून काम माहिती केली. तर मसाला बनवायचा चालू आहे बघा आपल्या तिकडं आणि कुटायला दिलाय मसाला. आणि रात्री शो पण मस्त झाला बघा. आणि शो संपल्यानंतर आता घरी आले, स्वयंपाक किती बनवला. तर आम्ही जेवायला गेलो होतो बाहेर हॉटेलला. तर रात्री ती सगळं आवरून ही ती असतो एक वाजले झोपायला, डायरेक्ट एक वाजले. आणि परत सकाळी उठा, लवकर उठावं लागलं. आणखी कपडे पडले खाली, पिहूची पॅन्ट.
तर सकाळी उठायला उशीर, परत डोकं कांदा ती कापला, परत सकाळी झाडून भांडी आणखीन आंघोळ. कृष्णाला पण ताप आलाय, कृष्णाला शाळेत लावलं. कृष्ण म्हणला मला शाळेत जायचंय, पेपर आहे. तर कृष्णाला पण मी आवरून लावलं होतं शाळेला. तर कृष्णा शाळेत ना आला, म्हणजे शाळेत लावला. भाऊजींनी फोन लावला सरांना, तर विचारलं पेपर आज नाही, पेपर आहे उद्या. तर कृष्णाचा पेपर चालू आहे बघा. तर त्याला लावला शाळेत, शाळेत त्याला रिटर्न घेऊन आलं. औषध दवाखान्यात नेलं आप्पांनी, औषधी पाजली, झोपला. तर आता त्याचा ताप उतरलाय जरा बऱ्यापैकी. तर घरामध्ये खेळते मी, कृष्ण दाखवते आणि पिहू पण काय करते काय माहिती बघू. घरातच होती, घरातून बाहेर आली. त्यांचा फोन चालू होता. ओमा आला. ओमा, कृष्ण कुठे? लाईटच नाही, लाईट गेली. ह्या इकडे कृष्णा. आज माझ्या कृष्णाला लय ताप आलता हाय ना बाळा माझ्या. आता बरं वाटतंय का? थोडं सांग सोमट लागतंय. तर याला थोडीफार औषध आहे ती पाजायची. म्हणजे दिली का? उद्या शाळेत जायचे, पेपर आहे. घसा उद्या आहे की, आज नाही.
पेपरच नाही.
त्याचा घसा नेन पॅक झालाय, काय झालंय काय माहिती अचानक ह्याला. होय कृष्णा, काय झालं? भाऊ आला होय जाऊन. ताई कुठे गेले? तर ताईन भाऊ कालच आली बघा, कार्यक्रम बघायचा आहे म्हणून. आता लाईट गेली, तोंड दिसत असते न काळी भंगार.
लाईट गेली की कस काय गेली काय माहिती. आम्ही बसलो होतो तात्याचा व्हिडिओ बघत इथं आपलं निवांत, गेली लाईट.
लाईटच गेली.
राहिलं का डोकं दुखायचं?
दुखतंय म्हणा.
दुखतंय का?
त्यांनाच म्हणलं आता माझं डोकं लय दुखतंय, कशाने दुखतंय तेवढं सांगा कमेंट करून.
<laughs> मग लाईट लाईट
हा लाईट <laughs> आता सांगावं लागतंय, सांगावं लागतंय.
गेली गेली लाईट गेली पिल्या.
आला का दवाखान्यात जाऊन? जायचं होतं.
आलं आलं.
तर ताई पण आलेत बघा. आणि ताई म्हणते जाणार आहे जिंतीला, जायचंय काय? पाच वाजून गेले
आता निघायचं झालं, काय ना करायचं, आता निघायचं डायरेक्ट.
आणि तिकडं जायचं.
ब्लॉग एडिट करते.
यांना काम लावलं बघा लय दिवसात ना चुलीपाशी. धूर डोळ्यात जातय. कस काय चुलीपाशी
सवय आहे आपल्याला, काय त्याला काय.
सवय होय.
मग
मग मगाशी काय असं ब्लॉग मध्ये म्हणत होता
अगं ती डोळ्या दूर लय दिवस झाला, आता सवय मोडली ना, आता चार पाच वर्ष झालं हाय का चुलीवर काय.
त्याच्यामुळे.
हा त्याच्यामुळे ती धुराने आगाग होत होती, दुसरं काय धूर लागल्यावर असं पण रोजची रोज होतच की.
अहो रात्री ब्लॉगच कंटिन्यू केला नाही. काल रात्री पिहू रडत होती लय, ती मोबाईल तिथं बघायला पुढं असून सगळं मोबाईल मध्येच बघत होती.
हा लेकर
म्हणलं लवकर लेकरांना लय अडवणी कराय. दुर्गा तर लय रडत होती एकदम.
हा, प्रियंका बाहेरच होती.
आ भोला, हा भोला पण आला होता, भोला पण गेला आणि केशव भाऊजी कार्तिक पण आली होती.
आत तर मी बाहेरच बसली होती.
तर ब्लॉग काही झाला नाही कंटिन्यू. तर भाऊजींनी घेतलाय बघा सगळ्यांचा आणि ताईंनी तर ब्लॉग कंटिन्यूच केला.
मी तात्याचा कंटिन्यू केलाय,
<laughs> मी बी घेतलाय की त्यांचाच घेतलं तेवढं.
थोडा सुद्धा कट नाही केला. जवळ तात्या आहे तवर चालूच होता कॅमेरा.
हा मी ना होता एवढा घेतला त्यांचा, पिवडीने घेतलेला. चलू द्या, करा तुमचा ब्लॉग एडिट, मी जाते. इथे मसाला कसा पॅक करून ठेवलाय. अहो तुम्ही मसाला कुठे गेलता की होत आहे का सुट्टी वाजवताय?
ये ये वाजवतोय, ये वाजवतोय.
हा ए वाजू नकोय, डोकं दुखतंय.
काय म्हणली पूजा?
तुम्ही मसाला कुठे गेलता घेऊ का?
झालाय कुठून ते कांदा लसूण नेला ते म्हणलं
त्याच्या दप्तर उचलू पाचतो.
जायचंय लगेच. ते काय त्यांना बटाटा करते, भूक लागली म्हणतात.
दोघं लसूण तिथं सोडून ठेवलाय.
घेऊन जायचंय उरक म्हणतात.
हम्म, जावा मग उरका,
भूक लागली.
जेवा की मग, भूक लागली तर जेवण करा. तर चला आम्ही ब्लॉगला इथं चेंज करते. तर कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.